हाय गाईज, तर गुड मॉर्निंग. तर आज मी रेडी झालो आहे कारण की आज महाशिवरात्री आहे म्हणून आम्ही पूजा करणार आहे. तर मी असं केलता पूर्ण इथं सेटअप, पण आई बोलली का खाली कर म्हणून, तर आता खाली करते. हे बघा सुहान अजून सर्विस झोपली. आणि मी कशी दिसते कमेंटमध्ये सांगा. <laughs> तुम्हाला मी नंतर दाखवेल माझा फुल लुक. मी पूजा वगैरे केली गाईस, म्हणजे रील्ससाठी पण केली आणि अशी स्वतःहून पण सकाळी केली नव्हती म्हणून आता केली.
कसं बघायला केस.
तर गाईस आता व्हिडिओ वगैरे फायनल झाला सर्व काढून, जाम दमलो बिमलो. सकाळशी करत होतो, आता झालता सगळा म्हणजे. आणि तेव्हा ब्लॉग चालू केला सकाळी. मला म्हणजे टाईमच नाही भेटला फोन घ्यायचा, कारण की आज लवकर उठलेलो तरी पण काय जमलं नाही पटापट करायला. आणि काय होतं थोडं कमजोर फील होते कारण की माझा उपवास आहे ना, म्हणून. आता सर्व काम वगैरे झालं आहे, फक्त तयारी वगैरे करून निघायचं आहे. आणि चल यो काढायला लागेल, मग दुसरे कपडे घालायला लागतील, तयारी करायला लागेल, मग निघायला लागेल. बाबा कितना स्ट्रगल आहे लाईफ में.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
<laughs> गाईस पोऱ्या बघा कसं आंघोळ करायला बसलाय. आता झाले व्हिडिओज वगैरे काढून, लाव ना आता बघतो कुठली तरी गाणीच नाही भेटत, काय काढू समजत नाही.
हिला चाय पिताना दाखव.
घे बघ, लय चाय लागते हिला, दिवसभरशी चार वेळा चाय पिते.
डोकरी चायची.
तुझा तो उपवास होता ना, उपवास. अरे बापरे. ते झालो मी रेडी, कशी दिसते सांगा. आणि हे बघा कधी पण रेडी होता ना पोरं रडलाच पाहिजे. बघा ओव्हर ऍक्टिंग का बादशाह बघतो म्हणजे किती इनोसेंट बनते. अरे बापरे, इथं बघ पेलो
बोल. हाय गाईज, बोल बोल.
सतारा गाईस यो एक मावशी माम बाबा प्रेम बघा गाईस, असली प्यार असली प्यार. रगडते जाओ रगडते जाओ रगडते. काका हर ब्लॉग मध्ये चायच का पितोस तू?
मला चहा आवडतं.
तुला चाय आवडतं? चला गाईस आता निघू थोड्या मिनिटात, काकाचा चाय पिऊन झाला. गाईस झाला आमचा हिरो रेडी बघा, शूज वगैरे घालून.
चालस नाही, हातान चालते.
ही काय तो
मी चालते तो.
आता उलटा चालते तो. पहिला बरोबर
<laughs> ही उलटा चालते बापरे.
बरोबर चालते बा आणि खाली
गाईस तर आता निघतो आम्ही. कशी दिसतई
आणि काय आपटलं असतं काही.
यो करामात करत असतय आपटलाच नाही ना.
लादरीची सटक दिलो.
हे बघा ओव्हर ऍक्टिंग की बादशाह. गाईस तर आम्ही आता आलो, मामा घेऊन आलो म्हणजे आम्हाला गाडीवर आणि मम्मीच इको मध्ये येतं नाही लोक. आणि चाललोय बाईक ओपन ओपन बरं ते कोंडूम बिंडूम बसायला लागलं. याला कसं बसलंय गाईस बघा ही लोक किती स्पीडने चालले. याला बघा यांच्या आधी आम्ही पोहोचून दाखवू नाही पण यांच्या पाचीच जावं लागेल ना. भूतिया स्कूल आम्हाला कोण दिसली गुड्डी आई मी सगळे. आता जाऊ आणि तुम्हाला दाखवतो शपथ पूर्ण पार करून जायचंय आणि चालायला पक्का वैताग आला. ये बघा भाऊ
करतोय.
पिल्लू तोंड बघा नाचलाय झोपाले सल.
तोंड बघा याचा कसं झालाय, नाचलाय डोन, डुलकी मारते डुलकी.
गाड्यानं झोपतोय, तुला काय वाटतंय?
हाय वासाने आणि बघा शोरमा बिरमा लावलाय. उगाच ना जलेपे नमक छिडक ना. गर्दी बघा किती इथं. उसाचा रस प्यायला आलो मी. मामा छोटी आणि मामा मी लय बेकार हरवलेलो आता भेटलो म्हणजे सगळे. कोणच काय नाही कॅमेरा पण फिरवायला नाही भेटत कारण की एवढी मरणाची गर्दी आहे ना. काही सुद्धा खायला आलो चायनीज बेल म्हणजे ही लोक खातात. ही दोघं तिघं बघा कशी बसली.
हा कोण नाही बघ.
काय पद्धत आईस्क्रीम खायची वा. मी काय खाऊ नाही शकत कारण की माझा उपवास आहे. केवशी चगलतन केवशीच चगलतन याला तर तो उपवासाचा काय नाही म्हणून काय खाल्ला नाही. उसाचा रस पिला फक्त.
मंचुरियन अरे उपास तुझा
ये उगाच जले पे नमक छिडकना जैसे उपवास आहे माझा.
तुझा
उगाच आता जान मुचून नाही तोंडाकडे काका खावायला म्हणजे. हा घे घे असा जा ना काका काय यार. हे जाण मुचून करतात घरवाले. माझी इच्छा नाही होत खायची उपवासाची. आलो आम्ही जत्रात ना आणि जत्रेत एक मोठा सीन झालता. आमची आईच हरवलेली माहिती. आम्ही आईला पूर्ण एक तास झालं शोधतो आणि तिथं तिथं बसलेले आई कुठं बाहेर निघलो आणि तिथं बसलेली आई आणि आम्ही किती शोधत होतो माहित आहे. आणि माझा फोन पण त्यात स्विच ऑफ झालता म्हणून मला काय शूट करता नाही आला. मग डायरेक्ट मावशी त्यांच्याकडे आलो. आता बसले बघा ही लोक सगळीकडे.
यांच्या घरी आलोय. दात बघायचं
असते बघ कसं.
हसतोय कसं. मग आता इथून जाऊ आणि झोपायला घरी. एवढं डेंजर सीन ना आमच्या अख्खी फाटलेली आई हरवलेली तर. आमच्या आई डेंजर आहे बाबा. जरी नसती भेटली तरी आई रिक्षा पकडून आली असते, एवढे शाने आमच्या.
सगळं दाखव, बाकी हे नको दाखव.
हा दाखव
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
पता. हा चालेल, मग काहीतरी होतं तुम्हाला दाखवू शकत नाही. यांचं बघ काय चाललंय.
दादाने उपवास पकडायला पाहिजे, दादाच्या बाबाचे बर्थडे.
हा गाईस, आमच्या पप्पाच्या पप्पाचं नाव काय होतं माहितीये? शंकर बाबा.
पोलीस को बुलवाएगा बाबू, सांग पोलीस पोलिसांना बोलून बोललो.
गाईस तुम्ही शिवी ऐकली काय दिली? डेंजर गाईस, लय डेंजर आहे मावशी.
पहिलेच सांगते, फिरायला जाताना पोलिसात यायला जे मग तुला कशी करते मी.
मनीषा, मनीषा, थम्सअप सांग.
हा
भांडणं झाली पाहिजे ना आता डबा.
थम्सअप.
तर बिर्याणी आणले, व्हेज बिर्याणी नाही पनीरची. काय वास येतोय आणि यो रायता. पण आम्ही चिवताईचा आणि माझा उपवास आहे म्हणून आम्ही उद्या डायरेक्ट जेवू जेवू म्हणजे नाश्ता करू. छोटा बाबा आहे गाईस, तुम्हाला दाखवतो.
काय म्हणतो
हाय
काय बोलते, काय बोलते पब्लिक?
हाय,
पाणी पिते, पाणी पिते, पाणी बाकी नाही काही.
पाणी येतं.
पाणी पाणी चालू आहे.
यो बाबा बघा बेवडा.
दारू धरली, दारू बंद.
गाईस आहे बघा.
पार्टी झाली पार्टी.
हाय इथे बघा मम्मी मला घेतोय. आमचा उपवास आहे म्हणून पक्की भूक लागली. डायरेक्ट सकाळी उपवास सोडू आता.
मामी बघायची मामी.
मामीला बघा. ए मामी, ए मामी,
कचरा फेकला.
बाबा बाबा एकदाच गुप्त त्यांनी.
ऐ हे बघा मलाईला लय हावर आहे गाईस, लय हावर आहे.
त्याचा धंदाच ते त्याचा. बाबा अजून पाहिजे, अजून पाहिजे.
जेवायला पाहिजे जेवायला. गाईस सोनल रडतय म्हणून आता त्याला
हिला घ्या, हिला आणि भाऊजीच्या मध्ये पाठव तिला त्याला.
इथं पार्सल करायचं. बघा तोंड बघायचा.
हम्म चक्रम
मेंटल मेंटल.
तो दोनशे रुपये आणू नको, थांब आणतोय,
नको, ताईला सांगते ताई.
आई
आणते थांबते दोनशे. तुम्ही उतरा, दोनशे रुपये आणते तुझं ताईच्या घर राहिलेलं तो. हा इथं दोनशे रुपये राहिले. हिला तुम्हाला चला मी आणते थांब. नाही दिला मग घेतला मग.
गाईस खतरनाक मामा आमचा. गाईस यांना आजच सगळा सुचला, आता फालोदा खायला चाललोय. म्हणजे यांनी प्लॅन करूनच चालते का यांचा उपवास आहे तर आज पक्क भरून भरून काय ना काय खाऊ. तिथं पण एवढं खाला ना, तिथं जत्रेन पण एवढा खाला, प्लस घरी जाऊन बिर्याणी खाली आणि मग आता फालुदा प्यायला आले. आंसू निकल रहे हैं मेरे ये सब देख देख के.
ज्यादा ऑर्डर मत ले अभी.
बनव रे भैया अटकान. मम्मीला ऍपल घ्यायला सांगलं मी.
हेलो, वहाँ पर वो पहले
आणि लोक फालोदा पिताय, घसरले न समजा, फालोदा पित नाही घसरले.
फोन आएगा, आपको दबाओ, आपका पैर को अपने पैर दबा के आपका ऑर्डर.
हे बघा, चार दिन से भूखे वैसे कुछ खाए नहीं ऐसे खा रहे कला.
अरे कितने बहुत आ जाएगा.
आणि याला बघा काही
डोक्यावर वजन.
डोक्यावर वजा आहे मामीच्या. यो एक मेंटल. हाय गाईस बोल. ओव्हर ऍक्टिंग चालू झाली गाईस आमची. ओव्हर ऍक्टिंग बघा. अरे वा, हे ए ए ए काय बघा किती नाटक करतोय. असं घाबरवलं नाही कोणाला.
मला किती या काय
गाईस जास्त प्रेम होत चाललंय बघा आता.
माझा बाबा डोक्यावर वजन आहे.
अरे बापरे, बघ जास्तच लाडन ना. ए मला पप्पी दे, पप्पी दे.
दीदीला पप्पी दे, दीदीला किशी दे ना बाबू.
नको पप्पी, तुझे उपवास आहे माझा. दे मैं
कमी कमी करेल ना मला.
पीछे उतायला आणि मला फ्रूट चला चालू ठेवायला. मम्मी फालोदा पिते म्हणून घेतला म्हणजे नाही तर मी नसता घेतला. काय हौस नाही मला पकडायची इकडाची, कारण की मी शपथले आळशी. गाईस खोटं बोलते सगळं. यो ठेवायचा होता. आ वजन आहे. यो काय आहे टोटॉइसचा खायलाय. काय चढण होती बघ, म्हणजे उतरण होती, चढण नाही.
परलो
परलूरला तर डायरेक्ट इथं लोल
तिघ लोलो.
सांगते काय डायरेक्ट कला. ही लोक आमच्याकडे चावी गाईस आणि ही लोक आता बाहेरच बसले असतील, वाट बघ, शिवाय देत असतील नाही तर काय.
आई
आई आली.
लोक आलीच नाही, दिसले पण नाही.
ते लोक उतरलेच नाही अजून. इको लावलं त्यांनी.
हा बरोबर.
आता झाले का तुम्ही?
उतरा.
चला आता पोहोचलो, आलो आत्ता म्हणजे घरी पोहोचलो. ही लोक पण आली. हा सुकून या बाबा, माझा का अवतार झालाय देवा. हा चल चला गाईस, गुड नाईट. इथंच आपला ब्लॉग एंड करते मी. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. Bye bye, good night.